दुसरे वेत, दाताला सहा दात कडकुन्या. 23 तारखेला 9 महिने पूर्ण होतील. एकदम मोठ्या मापाची गाय. पहिलं रोज 17 लिटर दूध काढलेलं आहे. जाऊ दे गोठ्यात, चल. काढ मोठ्या मापाची, दाताला सहा दात कोणी. चल चल का, अजून भरपूर ढिल्ली, एकदम गरीब आहे, बिगर वाला राहीन पिळायला. चल. पारंबित अंतर एकदम भारी. येते 23 तारखेला 9 महिने पूर्ण होतील. गाय दुसऱ्यांदाची आत्ताशी कुण्या काढल्या. चल ग. मागेल 17 लिटर. चल, 17 18.